सुपली घडविली रे सुपली घडविली.
काय जस्ट आता आरती झाली ना, आज आहे गौरी विसर्जन. तर आमचा भूम बाबा बोलते आरती जोरान बोला. आज गौरी विसर्जन आहे तर कोण जोरात आरती बोलेल? तर काय आज गौरी विसर्जन आहे, लास्टची आरती. मग डायरेक्ट लय जोरान पाणी आले बाई. आज विसर्जन आहे, गौरी विसर्जन लय म्हणजे लय जोरात पाऊस आलाय. तर आपल्या ब्लॉग मध्ये नक्कीच कंटिन्यू राहा.
अरे राम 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 हरे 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 कृष्णा हरे हरे कृष्णा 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 हरे हरे राम राम.
तर काही भूमबाबा बघला आमचा कसा आहे, पहिले डेंजर काम आहे, आमचा बाबू रडते.
जसे पेरुवानी दिसते लाल लाल, चाल जशी नागावणी दिसते जशी झाल, होठ जसे.
गाईज लय दिवस झाले कामावर काय आलो नव्हतो. शनिवारी शनिवारपासून आलो नव्हतो. शनिवार, रविवार, सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार आला. पण भाई आता वाजल्या 3. बोलू चला जाऊन यावा, घराकोण पाहुणी पण नाही, कुठे जावाचा पण नाही, विसर्जनाचा टाईम झाले. मग आलो जरा कामावरती एंट्री मारली. तर एंट्री मारली ना मित्रांनो लगेच निघलो, कारण की आपली जरा हजेरी बिजेरी लावली ती पण लावायला पाहिजे. डोलं बिलं बघ कसं सुजलं आणि अख्खी रात्र जागल्यावर ना हे धर किक्कल किक्कल ना भाई चिक्कलच करून टाकले. नैवेद्य तो आई बोलले खास का बिपिन दादा वारके तूच ठेव. ठीक आहे गाईज, तर आपणच ठेवू आता. काय या माची सांग ना पेटवाला.
तिथे नाही का?
नाही नाही इथं.
आम्ही नवस नाही, आम्हाला न मागता देवी देते. काय गाईज, बरोबर आहे ना? न मागता सगळं काय दिलं आहे.
त्याच्यासमोर
न मागता आम्हाला सगळं काय भेटतो, आमचा देव आम्हाला देतो.
लावा.
आय अरे 2019 ची माचीच आहे का लॉकडाऊनची?
त्याला लाव दिव्याला, दिव्याला लाव ना.
हा बाप्पा चालले आपल्या गावाला. तर मित्रांनो आज गौरी विसर्जन आहेत. यांना काय बोलायचंच नाही, नऊवारी नेसणार होते, या काय घालून आले आणि त्यांचा त्यांनाच माहीत. जाऊ दे गाय. बाप्पा चालले मोरया मोरया जय. भरून चावून टाकले होते तर पायली जाऊन वाढले. आता दोन माणसांचा जेवण वाढला, दोघांना एक्स्ट्रा जेवण दोन गुणी ठेवल्या असत्या, दोनच्या चार गुणी झाल्या असत्या.
आपण बोलताय पण बघ गौरीचा साज करतो.
हा ते ठीक आहे, ओके गाईज.
गौरी माते की
जय
जय जय जय जय जय.
एक कालू साहेब आमची व्हिडिओ काढा.
नाही, मी पूजा करायला चाललो.
पहिले व्हिडिओ काढ, तुझा फोटो बिटो अख्खे डिलीट करी ना मोबाईल मधून.
अरे तिकडे तुझा मोबाईल नाही?
हा मग कोणचा आहे?
अर्ध्या वर्ष मी दिला त्या मोबाईल.
हो बाबा तू दिल्या ते घे, व्हिडिओ काढ आमची.
हा.
गौरी माते की जय, गौरी माते की जय. असं रुपये तू आताच बघा किती चिलमिल गोलमिल चालू आहे. यांचा याला झालाय काय करू ना काय नाही, चाव चाव चिव चिव. बघितला रुपया कावलाय. मयुरी वाहिनी लेट केलाय. गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया. तर गाईज ह्यो आपला महिला मंडळ चालू दे चालू दे चालू दे, फोटो काढला, चला चला. बाबा 10 मिनिटं उभा केला बाई. गाईज सगळा महिला मंडळ निघले, भले नऊवारी नाही पण दहावारी घालून निघलेत. Matching matching.
और हमें एक साथ.
असं हो ना भावा. जय. तो गाइस हम आप निकले गणपति बाप्पा के विसर्जन के लिए. तो चलिए गाइस, छोटा सा स्पीकर है और यहाँ पे नाचने वाले लोग बहुत है और नाचने की हो गई शुरुआत. चलो गाइस आगे बढ़ते.
स्वारी आली या गणरायाची, आली या गणरायाची स्वारी. तर गाईज बघा, ह्यो आमचा पडघ्याचा रस्ता. असा गणपती न्यायला लागतो आम्हाला इथून आमच्या घराजवळून. आमच्या पडघा ग्रामपंचायतला आम्ही पैसे द्यावा आमचा रस्ता बनवायला, बरोबर ना रे? आम्ही पैसे द्यावा तेव्हा रस्ता बनवतील ती. चलो गाईज, भाई ब्लॉग शूट करतो काय? ओ चलो नाचो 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 नाचो. सुपली सोन्याची बंद्याची, सुपली सोन्याची अशी घुसला जागा आहे ना तुला? <laughs> सो गाइस, हमारा फादर भी एंजॉय कर रहा है और ये सब वारके ब्रदर्स का गाड़ी है. 1 2 3 4.
हे आहे, अजून काय पाहिजे बायांना मार? मोटार मागतान बा फिरायला मोटार. हे मोटारीचे नादन माझ्या बाया झायल्या गार ग, बाया झायल्या गार न फिरायला मोटार गार.
<laughs>
सुपली घडविली रे सुपली घडविली, अशी इंदिरा देवान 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 सुपली घडविली.
तुझे डोंगरावर अग्री कोल्यावर सारी नेसून हिरवी गारण आई माझी बसली कोंबऱ्यावर. सो गाईज, हवेला पोहोचलोय आम्ही, कारण की लय पाऊस उठलाय आता. लवकरात लवकर निघायला लागेल, कारण की कालोख पण होत आलाय आता. सो गाईज, आम्ही निघलोय सगळ्या गाड्या पॅक करून. चलो गाईज, अभी जाते नदी पे. ये अपनी गाडी. कुठली माझी गाडी? झोल्यावर बैसून झुलवी आई, झोल्यावर बैसून झुलवी. कसा आहे मित्रांनो वारक्यांचा ताफा. आ, आ, आ. हा मित्रांनो, सगळे मित्र पावसाचा आनंद घेत निघल्यात गणपती बाप्पा गौरी मातेच्या विसर्जनाला. नदीवर गणपती बाप्पा गौरीच्या विसर्जनाला. लय बाई कालोख झाले आम्हाला, काय पाऊस पण आला मधीत वाटोला लावाला.
त्यांची घाई गडबड, कारण की झाले कालो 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 झालंय. आता गौरी विसर्जन आहेत मित्रांनो. या बायांना 24 तास लागतात. सर्वांगी सुंदर उठ शेंदुराची, कंठी जडत्रे माल मुक्ता फळाची, श्री मंगल मूर्ती दर्शन मात्रे मान श्रावण मात्रे. हा दीप्या इधर आहे, नाही काढायचा मला, मला फोटो काढायचा नाही तुला अजिबात. बाबा असती या, असती या, असती. गौरी माते की. पडला अख्खा मोबाईल चिखलात भरलाय. हे बघ अख्खा स्पीकर रात्री ह्याच्या बॅटरीची अख्खा स्पीकर बिकर गेला माझा मोबाईल, एवढा बेकार पडलोय. हे बघा ना गाईस, खरंच अख्खा स्पीकर गेलाय. बाप्पा चालले. तर मित्रांनो मस्त तयारी वियारी करून झालोय तयार. आपली गौरी मातेचा तर झाले विसर्जन. तर आता मी तुम्हाला सांगतो, मी लय बेकार पडलोय गाईस. कवर बिवर सगळा माकला होता, मोबाईल पण अख्खा चिखलात भरला होता. हातावर लागले, एक साईड काम करत नाही हात, एवढा बेकार कंडिशन झाले. तर मित्रांनो आजचा ब्लॉग आपला कसा झाला नक्कीच सांगा. तर असाच सपोर्ट राहू दे गाईज तुमचा मला. तर यापुढे पण आपला ब्लॉग असंच तुम्हाला हसवत गाजवत राहतील. तर आपल्या ब्लॉगमध्ये काहीतरी करा पण गाईज, आपल्याला जाऊ दे. या अशी डिस्टर्ब करतात गाईज, तर असे माकडासारखे बघतात, मला समजत नाही काय बोलत काय नाही. तर यांचे तोंड बघून मी इथेच माझे दोन शब्द संपवतो. भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत गाईज टाळा. चलो अभी हम जा रहे हैं चाइनीज खाने को, क्योंकि इन लोगों का श्रावण छूट गया, अभी ये राक्षस हो गई, सब लोग राक्षस हो गए, अभी राक्षस की तरह खाएंगे. तो गाइस हम भी जाते हैं, हम शाकाहारी खाएंगे, लेकिन खाएंगे जरूर गाइस. टाटा.